नमस्कार, आपणा सर्वांचं दक्ष टाइम ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा येथे भगवान परशुराम जन्मोत्सव साजरा. गेली पंधरा वर्षांपासून जन्मोत्सवाची अखंड परंपरा. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा येथील रेणुकादेवी मंदिरामध्ये गेली पंधरा वर्षांपासून मोठ्या भक्तिभावाने व श्रद्धेने भगवान परशुरामांचा जन्मोत्सव साजरा करण्यात येत आहे. अग्रतः चतुरो वेदाः पृष्ठतः संशरम धनुः इदम ब्रह्म इदम क्षात्रम शापादपि शरादपि असे परशुरामाबाबत बोलले जाते. शस्त्र शास्त्रात पारंगत, अधर्मियांचा नाश, निसर्ग संवर्धनाला हातभार, स्त्री सबलीकरणाला प्रोत्साहन, वैदिक धर्माचा प्रसार आणि मातृ पितृ भातृ भक्ती अशी ख्याती असलेले भगवान परशुराम यांचा जन्म अक्षय तृतीया दिवशी झाल्याची मान्यता आहे. परशुरामांचे अवतार कार्य संपल्याचे कोणत्याही ग्रंथामध्ये उल्लेख आला नसल्यानं सांगितलं जातं. परशुराम हे सात चिरंजीवांपैकी एक आहेत असे समजले जाते. परशुराम ओडिसातील गजपती जिल्ह्यातील परलाखेमुंडी येथील महेंद्रगिरी पर्वतावर वास करतात अशी मान्यता असल्याचं म्हटलं जातं. अक्षय तृतीया या दिवशी परशुरामांचा जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावानं व उत्साहात साजरा केला जातो. या निमित्ताने हरिभक्तपरायण भूषण महाराज महापुरुष यांनी भगवान परशुराम यांचे चरित्र आपल्या प्रवचनातून सर्वांसमोर ठेवले. दक्ष टाइम्स ट्वेंटी फोरला बोलताना हरिभक्तपरायण भूषण महाराज म्हणाले,
रामकृष्ण हरी. आज भगवान परशुरामाची जयंती आहे, जन्मोत्सव आहे आणि त्यानिमित्ताने आपल्या श्रीगोंदा येथील रेणुका मातेच्या मंदिरात आपल्या श्रीगोंदा येथील सगळ्या समाजाच्या वतीने आज ही भगवान परशुरामाचे जन्मोत्सव साजरा करण्याकरता श्रीगोंद्यातील सगळे भाविक सगळे सगळे इथं जमा होऊन आज परशुरामाचा जन्मोत्सव साजरा करण्याकरता सगळे जमलेले आहेत. हा उपक्रम क साजरा करत असताना हे उपक्रमाचं हे गावातलं हे पंधरा वर्ष आहे आणि <clears throat> त्याचा मागे उद्देश हाच आहे की भगवान परशुरामाने जसं धर्माची स्थापना केली, धर्माची वृद्धी केली, धर्माचं रक्षण केलं, धर्माचं कार्य केलं, त्या पद्धतीने आपल्यालाही धर्माचं कार्य करण्याकरता प्रेरणा मिळावी, त्याच्यापासून आपल्याला धर्म वाढण्याकरता आपल्याला तशी ताकद मिळावी आणि शक्ती मिळावी, बळ मिळावं, याच्याकरता भगवान परशुरामाचा जन्मोत्सव साजरा करण्याकरता आपण सगळा गावातील भाविक मंडळी जमून भगवान परशुरामाचा जन्मोत्सव साजरा करतो आणि त्याच्यातून अशीच भगवंतानी आपल्याला शक्ती द्यावी अशी भगवान परशुरामाची मी प्रार्थना करून माझे दोन शब्द पूर्ण करतो. रामकृष्ण हरी.
यावेळी आदित्य अनवणे, ॲडव्होकेट नितीन कुलकर्णी, भनगे काका व दत्ताजी जगताप यांनी उपस्थितांसमोर आपले विचार मांडले. या प्रसंगी महिला व नागरिक उपस्थित होते. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh time twenty four live, Shrigonda.